श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस बारा राशींसाठी काय नवीन घेऊन येणार? तुमच्या जीवनात आज कोणते बदल घडणार? तुम्हाला आज कोणत्या नवीन आव्हानांचा सामना करावा लागेल? कोणत्या क्षेत्रात नशीब चमकेल? यासाठी सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, जुनी भांडणे मिटतील. भौतिक सुखाचा आनंद घेता येईल. आज आपल्या सौंदर्याचे कौतुक केले जाईल. धडाडीवर संयम ठेवा. व्यापारात काही सुधारणा कराव्या लागतील. योग्य कल्पनाशक्ती वापराल. अत्यंत कुशलतेने वागाल. तुमच्या वक्तृत्वावर लोक प्रभावित होतील. आर्थिक स्थैर्य ठेवावे लागेल. वृषभ, प्रवासाची आवड पूर्ण कराल. पायाच्या दुखण्याकडे लक्ष द्या. मन प्रसन्न राहील. कार्यालयीन सदस्यांशी वादाची शक्यता. मानसिक संतुलन हरवू देऊ नका. मित्रांशी चर्चेतून मार्ग निघेल. काही किरकोळ समस्यातून मार्ग काढाल. आपले स्वतंत्र विचार प्रभावीपणे मांडाल. कफ विकाराचा त्रास संभवतो. मिथुन, वरिष्ठांच्या संपर्कात राहाल. तब्येतीची योग्य वेळी तपासणी करावी. व्यापारी वर्गाला चांगला लाभ होईल. आर्थिक गुंतवणूक लाभकारी ठरेल. मित्रांशी चांगला सुसंवाद साधता येईल. व्यक्तिमत्वाची छाप पाडण्यात यशस्वी व्हाल. वाहनाची कामे निघतील. संयमाने व धीराने निर्णय घ्यावे लागतील. कर्क, तुमचा मानसन्मान होईल. मन विचलित होऊ शकते. नोकरी व व्यवसायात मोठी संधी चालून येईल. दिनक्रम व्यस्त राहील. भौतिक सुखाची अनुभूती घ्याल. पुढील परिस्थितीचा अंदाज बांधावा. आवडत्या गोष्टी करण्यावर भर द्याल. भागीदारीच्या व्यवसायात व्यवहार कुशलता दाखवावी. व्यापारी वर्गाला मेहनत घ्यावी लागेल. सिंह, मित्रांचा सल्ला घ्याल. इतरांच्या आनंदात सहभागी व्हाल. नवीन प्रयोगाला यश मिळेल. गोड बोलून कामे साध्य कराल. एखादी मौल्यवान भेटवस्तू मिळेल. नातेवाईक भेटीला येतील. इतरांचे मन जपण्याचा प्रयत्न करा. आवडते पदार्थ खायला मिळू शकतात. तुमचा बौद्धिक कस लागू शकतो. जोडीदाराविषयी मनात गैरसमज येतील.
कन्या, दूरच्या नातेवाईकांशी संपर्क होईल. व्यावसायिक निर्णय विचारपूर्वक घ्यावेत. कष्टाने मान मिळवाल. काही खर्च अचानक उद्भवतील. तुमचा प्रभाव वाढेल. प्रेक्षणीय स्थळाला भेट द्याल. नवीन लोकांशी मैत्रीपूर्ण संबंध निर्माण होतील. गप्पा गोष्टी करण्यात अधिक वेळ घालवाल. तूळ, आजचा दिवस शुभ राहील. थोडा ताण जाणवेल. बौद्धिक गुण वापरून कामे करावीत. कौटुंबिक वातावरण सकारात्मक राहील. नोकरदार वर्गाची जबाबदारी वाढेल. हट्टीपणा थोडा कमी करावा लागेल. जवळच्या मित्रांचा सहवास लाभेल. खोट्या गोष्टींचा आधार घेऊ नका. वादाच्या मुद्द्यात अडकू नका. वृश्चिक, धीराने वागावे लागेल. पोटाचे विकार त्रस्त करू शकतात. ऐनवेळी येणाऱ्या समस्या सोडवता येतील. विचारपूर्वक सल्ला द्या. आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. जुनी येणे असतील तर त्यांचा पाठपुरावा करा. मनाची द्विधावस्था टाळावी लागेल. कल्पनाशक्तीला वाव देता येईल. इतरांचा विश्वास संपादन करावा. धनु, जोडीदाराकडून चांगला लाभ प्राप्त होईल. आध्यात्मिक कामात रुची वाढेल. धार्मिक गोष्टीत स्वतःला रमवाल. मनापासून जबाबदाऱ्या पार पाडाल. कार्यसिद्धी साशंकता नको. भडक शब्दांचा वापर टाळावा. इतरांचे मन जपण्याचा प्रयत्न करा. नवीन वाहन घेण्याचा विचार कराल. सर्वांशी मिळून मिसळून वागाल. मकर, नातेवाईकांशी चांगले संबंध ठेवा. कौटुंबिक मतभेद दूर होतील. मानसिक आरोग्य टिकवाल. चिकाटी सोडून चालणार नाही. निर्णय क्षमतेत वाढ होईल. जोडीदाराच्या प्रेमसौख्याला बहार येईल. भागीदारीतून चांगला नफा मिळवाल. जोखीम सावधगिरीने उचलावी. आपले मत व्यवस्थितपणे पटवून द्यावे. कुंभ, आज प्रवास टाळलेलाच बरा. जोडीदाराची प्रगती सुखावणारी असेल. स्वतःबद्दलचा आत्मविश्वास भक्कम करा. व्यवहारी दृष्टिकोन बाळगावा. सौम्य शब्दात आपले मत मांडाल. पचनाच्या किरकोळ तक्रारी संभवतात. नोकरदारांना चलाखी दाखवावी लागेल. योजनेनुसार कामे पार पडतील. तरुणांशी मैत्री वाढेल. प्रयत्नातून नवीन दिशा मिळेल. मीन, मुलांवरील खर्च वाढू शकतो. भागीदारीच्या व्यवसायात विश्वास महत्त्वाचा ठरेल. अकारण खर्चाची शक्यता. नोकरदार वर्गाच्या समस्या दूर होतील. उगाचच मन खिन्न होण्याची शक्यता आहे. वरिष्ठांच्या आदेशाचे काटेकोरपणे पालन करा. आत्मविश्वासाने यश मिळवता येईल. हितशत्रूंपासून सावध राहावे. कामाच्या व्यापाने खचून जाऊ नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.